आजचा जो बायोडाटा आहे ते थोडं जास्त वय झालेल्या आणि साधारण अपेक्षा असणाऱ्या मुलीचा आहे. अपेक्षा ही मी स्वतः मुलीशी बोलून मुलीने अपेक्षा मला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे विनंती आहे कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. त्यांची सर्वात महत्त्वाची अपेक्षा आहे की यांना निर्व्यसनी मुलगा हवा आहे. त्यांना साधारण शिक्षण असणारा सुद्धा मुलगा पाहतोय, ग्रामीण भागातला सुद्धा मुलगा पाहतोय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतात, त्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा. तसेच आपलं पुणे धनकवडी बालाजीनगर या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये बरोबर एस टी स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नाव नोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून गुगल पे फोन पे करून सुद्धा तुम्ही नाव नोंदणी करू शकता. आणि तुम्हाला जर का मला स्वतःला भेटायची इच्छा असेल तर तुम्ही ऑफिसवरती फोन करा, मी कधी कोणत्या ऑफिसवर अवेलेबल आहे त्याची माहिती घ्या आणि तरी येण्या अगोदर विनंती राहील की एक दिवस आधी फोन करा. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. मुलीचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी. मुलीचं शिक्षण हे बारावी झालेलं आहे. मुलीचा घटस्फोट झालेला आहे, पण त्यांना पहिल्या लग्नापासून कोणतंही अपत्य नाहीये. ही मुलगी सध्या अहिल्यानगर येथे त्यांच्या आईच्या घरी राहत आहे. त्यांच्या कुटुंबात आई आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या भावाचं सुद्धा लग्न झालेलं आहे. वडील आहेत ते मुलीचे वारलेले आहेत. एक साधारण मध्यमवर्गीय कुटुंबातली ही मुलगी आहे. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की त्यांना मुलगा हा निर्व्यसनी हवा आहे आणि एखादा मुलगा जर का अहिल्यानगर भागातील असेल तर त्या मुलास पहिला प्रेफरन्स राहील, नसेल तर मुलगा मग सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धाराशिव इत्यादी जिल्ह्यातील चालेल किंवा इतर जिल्ह्यातील सुद्धा त्यांना मुलगा चालेल. फक्त त्यांना एक सांगितलं होतं की मुलगा हा पुणे किंवा मुंबई या जिल्ह्यामधील त्यांना नको आहे, त्यामुळे इतर जिल्ह्यातील स्थळ असतील तरीही तुम्ही नक्कीच संपर्क करा. ग्रामीण भागातील मुलगा त्यांना चालत आहे, शेती हा व्यवसाय करणारा मुलगा त्यांना चालत आहे, एखादा मुलगा छोटी मोठी नोकरी करतोय किंवा छोटा मोठा व्यवसाय करतोय असंही स्थळ त्यांना चालत आहे. शिक्षणाचीही अट त्यांनी सांगितलेली नाहीये. एखाद्या मुलाचं शिक्षण दहावी किंवा दहावीपासून जास्त असेल असंही स्थळ त्यांना चालेल. फक्त मुलगा हा स्वभावाने चांगला असावा, मनमिळावा असावा, घरातली माणसंही मुलाचे चांगले असावीत, थोडीफार मुलाची शेतजमीन किंवा थोडीफार मुलाची काहीतरी प्रॉपर्टी असावी, होतकरू आणि मेहनती मुलगा हा असावा. त्या मुलीचा घटस्फोट झालेला आहे, पण आज गावागावात काही अशी अनेक मुलं आहेत, त्या मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की आज कित्येक गावामध्ये वीस, तीस, चाळीस, पन्नास अशी मुलं सापडतील की ज्या मुलांची वय वाढलेली आहेत आणि काही कारणास्तव त्या मुलांची लग्न अजूनही झालेली नाहीयेत. आणि त्याही मुलांना मी एक विनंती करेन की तुम्हाला जर काही स्थळ चालत असेल तर नक्की तुम्ही ह्या स्थळाचा सकारात्मक विचार करा. त्यामुळे नक्की ज्या मुलांचा पुनर्विवाह आहे त्यांना पुनर्विवाहित वधू हवी असेल किंवा जी मुलं प्रथम आहेत त्यांना असे स्थळ चालत असेल तर नक्कीच तुम्ही आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा. जर का आपली विवाह केंद्राची माहिती योग्य वाटत असेल, नावनोंदणीविषयी माहिती योग्य वाटत असेल तर तुम्ही नावनोंदणी सुद्धा करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.